प्रतिभश्चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शासनु शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. नमस्कार. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझ्या बालमित्रांनो, आज शिवजयंती, आपल्या सर्वांचे आराध्य दैवत, आज त्यांची जयंती आहे. तर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना मी अशी विनंती करते की शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून त्यांचे पूजन करावे. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते, लक्ष देऊ नका मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त. आम्ही आणि आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त. आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त. प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूंचा उडाला थरकाप. प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूंचा उडाला थरकाप. स्त्रीला ज्यांनी दिला मातेचा सन्मान, अशा छत्रपती शिवरायांचा आम्हा सर्वांना अभिमान. अशा छत्रपती शिवरायांचा आम्हा सर्वांना अभिमान. शब्दही कमी पडती अशी शिवरायांची कीर्ती. शब्दही कमी पडती अशी शिवरायांची कीर्ती. राजा शोभुनी दिसे जगती, अवघ्या जगाचे शिवछत्रपती. राजा शोभुनी दिसे जगती, अवघ्या जगाचे शिवछत्रपती. गगनभेदी नजर ज्याची, पहाडासम विशाल काया. गगनभेदी नजर ज्याची, पहाडासम विशाल काया. धगधगता सूर्य झुकतो, वंदिता प्रभू शिवराया. धगधगता सूर्य झुकतो, वंदिता प्रभू शिवराया. आपले राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण साध होती आई भवानी व माता जिजाऊ यांची. कारण साध होती. लाटा आणली भगव्याची आणि मुहूर्तमेढ रवली स्वराज्याची. लाटा आणली भगव्याची आणि मुहूर्तमेढ रवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. गडपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
फोन केले करा व्हिडिओ किती गेलं गेलो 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 कसं हे बघा आपला सगळ्या वरती आहे.
त्यांचा पूर्वज श्री रामचंद्र. श्रीरामचंद्राने दुष्ट रावणाला मारले व प्रजेला सुखी केले. जाधवांचा पूर्वज श्रीकृष्ण, त्याने दुष्ट कंसाला मारले व प्रजेला सुखी केले. अरे, तू सुद्धा दुष्टांचा संहार करू शकशील, तू सुद्धा गरीब लोकांना सुखी करू शकशील. हो शिवबा. ना माझी ही विनंती आहे की आपण सुद्धा आपल्या मुलांवर, आपल्या मुलांना छोट्या छोट्या गोष्टी सांगून आपल्या मुलांवर छोटे छोटे संस्कार करू शकतो. धन्यवाद.
जय जय.